नाना, आज बुध गावात आपल्या हिंदकेसरी सर्जाचा बैलपोळा साजरा होतोय, पण आज एका व्यक्तीची खरं तर कमतरता भासवते.
हा,
आज तुम्हाला पण जाणवले असेल सरांबद्दल. सरांबद्दल काय सांगाल? आज असते सर तर काय वाटलं असतं?
ही सर्जा आहे तर आम्ही स- स- सर आहेत म्हणून समजतो.
बरोबर,
त्याच्यामुळे आम्हाला स- सरांची काय कमी कमी होऊन देत नाही. सर्जा सर्जा असल्यामुळे आम्ही सरा सरच आहेत म्हणून सर त्याला धरतो त्यात.
नक्कीच. तुम्ही आज सर्जा जेवढी भव्य अशी मिरवणूक काढली आहे, नक्कीच सरांना पण अ, बरं वाटलं असेल आज.
हो,
आणि
त्याच्या त्याच्या आधी बी काढली नाही कधी मी बैलाची मिरवणूक, आणि नंबर सर्जासाठी आणि सरांच्या सा- नावासाठी की मिरवणूक काढली नाही.
बरोबर, नक्कीच. आज कसं वाटतं? एकदम तुम्ही भावूक झालाय आणि काय वाटतं तुम्हाला आज?
आज आनंद आनंद सगळं प्रेक्षकी भाविक असल्यामुळे आनंद वाटते.
आणि आज तुम्ही ह्या गावात खरं तर तुम्हाला एक आदराचं स्थान आहे आणि आज मी गावकऱ्यांचं बघितलं, एकदम गावात आज तुफान गर्दी झाली आहे.
हो,
काय सांगाल सर्जाबद्दल, काय सांगाल दोन शब्द?
सर्जा एवढं काय सांगायला एवढं कमीच आहे.
नक्कीच.
हो,
आणि तुम्हाला अजून सर्जा असंच भर भरघोस अ, यश देऊन अ,
ह्या सर्जाची शे शेवट स- सर्जाची आणि सराची समाधी एका ह्याच्यात बांधणार आहे बुधमध्ये मी.
नक्कीच नक्कीच.
हो,
अ, परत एकदा सांगा काय म्हटलं तुम्ही?
सर्जेची आणि सरांची समाधी दोघांची समाधी संघच बांधणार आहे तिथे.
हां, नक्कीच ना ना आणि सर्जा भरपूर तुम्हाला काही यश या महाराष्ट्रात तुमचं अव्वल स्थान आहे ना ते.
त्यानं मला आता जरी जर नाही जरी पळाला गटाला याला मार खाल्ला तरी मला ते सुखदुःख नाही, पण मी सरांच्या नावासाठी त्याची त्याला मरेपर्यंत धावण्यात ठेवणार आणि सरांची सा आणि त्याची समाधी समोर बांधणार, संघ बांधणार.
नक्कीच नाना. आणि सर्जा तुमचं भरघोस नाव महाराष्ट्रात अव्वल नाव करेल आणि तुमचं खूप ना तुम्हाला यश मिळेल हीच तुम्हाला शुभेच्छा.
हो हो, धन्यवाद.
धन्यवाद.